नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये. आज आपण शिकणार आहोत युनिट 1मधील 1.10, ज्याचं नाव आहे टिप टॅप टिप टॅप. ही एक छोटीशी कविता आहे आणि या कवितेमध्ये वेगवेगळे सीझन दिलेले आहेत. बघा, तर पहा, Which season do you like the most? Which म्हणजे कोणतं, सीझन म्हणजे ऋतू, do you like the most म्हणजे तुम्हाला खूप आवडतो. बघा, पहिलं सीझन आहे रेनी. म्हणा रेनी. रेनी म्हणजे पावसाळा. दुसरं आहे विंटर. म्हणा विंटर. विंटर म्हणजे हिवाळा. तिसरं आहे समर. समर, समर म्हणजे उन्हाळा. समर म्हणजे उन्हाळा. आता एक छोटीशी कविता आहे, ती कविता आणि तिच्यावरचा स्वाध्याय आज आपण शिकूयात. ठीक आहे, चला सुरू करूयात. Listen, sing and recite. ऐका, गाणे म्हणा आणि पाठ करा. म्हणा, मी म्हणल्यानंतर थोडा वेळ देतो, त्यामध्ये तुम्ही म्हणा. Tip tap tip tap, tip tap tip tap, rain falls from the sky, rain falls from the sky. The sun goes down, the sun goes down, waving goodbye, waving goodbye. पुढचं कडवं, टिप टॅप टिप टॅप. म्हणा tip tap tip tap, rain falls from the sky, rain falls from the sky. Splish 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 splish. थोडासा अवघड शब्द आहे बघा. Splish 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 splish, water flows by, water flows by. तिसरं कडवं बघा, Tip tap tip tap, rain falls from the sky. Tip tap tip tap, rain falls from the sky. Hurry and Pari, hurry and Pari, jump with joy, Jump with joy. अशा पद्धतीने ही छोटीशी कविता आहे. आता ह्यामध्ये एक नवीन तुम्हाला शिकायला भेटणार आहे. बघा, मी ज्या शब्दांच्या खाली रेघ मारतो बघा, स्काय, पुढचा बघा बाय, या दोन्हीचे आवाज सारखे वाटत आहेत का? स्काय, बाय, बरोबर आहे. परत पहा, स्काय, बाय, स्काय, बाय. बघा, स्काय, जॉय, स्काय, जॉय असे आवाज सारखे असणाऱ्या शब्दांना इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड म्हणतात. काय म्हणतात? रायमिंग वर्ड म्हणजे यमक जुळणारे शब्द. चला आता आपण या कवितेचा स्वाध्याय सोडूयात. बघा, सी, लिसन अँड रिपीट, ऐका आणि पुन्हा म्हणा. आता तुम्हाला काहीच नाही, फक्त तुमच्या जिभेला इंग्रजी वाचनाचं वळण लावण्यासाठी काही शब्द वाचायचे आहेत. रेडी? म्हणा. टिक टॅक म्हणा, टिक टॅक. पुढचा शब्द झिग झॅग म्हणा, झिग झॅग. पुढचा डिंग डॉंग, डिंग डॉंग. पुढचा टिप टॉप, टिप टॉप. पुढचं zip zap, zip zap. Sing song, sing song. पुढे म्हणा pitter patter, pitter patter. Ping pong, ping pong. म्हणले. आता पुढचे पण शब्द बघा. लिसन अँड से, ऐका आणि म्हणा. म्हणा टू टॉल ट्रीज, म्हणा टू टॉल ट्रीज. म्हणजे टू म्हणजे दोन, टॉल म्हणजे उंच आणि ट्रीज म्हणजे झाडं. तुम्ही फक्त म्हणायचे, अर्थ नाही समजला तरी चालेल. म्हणा ब्ल्यू बॅग, ब्लॅक बॅग. म्हणा, थोडं थांबतो मी दोन्हीच्यामध्ये. हां, ब्ल्यू बॅग, ब्लॅक बॅग. परत ब्ल्यू बॅग म्हणा, ब्लॅक बॅग. पुढचं आता तिन्ही एकदाच घेऊ. बिग ब्ल्यू बोट म्हणा, बिग ब्ल्यू बोट. नंतर बिग ब्राऊन बॉल म्हणा, बिग ब्राऊन बॉल. म्हणले. अशा पद्धतीने आपण युनिट 1.10 टिप टॅप टिप टॅप ही कविता आणि तिच्यावरचा स्वाध्याय शिकला. Thank you.